नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. दसऱ्याचा सण आणि दसऱ्याच्या सणाचं खरं सोनं म्हणजे आपट्याच्या पानांचे औषधी आणि आरोग्यदायी गुण, अर्थात बहुगुणी आपटा वृक्ष याबद्दलचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी देत आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज दसऱ्याचा अत्यंत मंगलमय पवित्र शुभ दिवस. आपल्याकडे या दिवशी सोने लुटण्याची परंपरा आहे. पण खरं सोनं म्हणजे काय, तर ते म्हणजे आपट्याची पानं. आज आपण जाणून घेऊया बहुगुणी आपटा वृक्षाचा औषधी उपयोग, अनुभव आणि आरोग्याविषयीचे फायदे. आपटा आणि आपट्याचे पारंपरिक महत्त्व. दसऱ्याला सोनं घ्या सोने घ्या म्हणत आपट्याची पानं आपण एकमेकांना देतो. आपट्यांच्या पानांमध्ये अशी शक्ती आहे की ती शरीरात ऊर्जा निर्माण करतात. जुन्या लोकांनी हजारो वर्षांच्या निरीक्षणातून याचं महत्त्व ओळखलं. मग आपट्याच्या पानांचे औषधी उपयोग, तर एक, प्रसूतीसाठी मदत. जुन्या काळी नैसर्गिक प्रसूती सोपी व्हावी म्हणून आपट्याची पाने वापरली जात. कुमारिकेने झाडाला नमस्कार करून काढलेली पानं प्रसूती वेदना देणाऱ्या स्त्रीच्या अंगावरून फिरवल्यास प्रसूती सुलभ होते, असे जुनी जाणती माणसं त्यांचा अनुभव सांगतात. दोन, लघवीचे आजार. लघवी तुंबणं, कळ मारणे, तिडीक मारणे अशा त्रासात आपट्यांच्या पानाचा रस अधिक दूध अधिक खडीसाखर देतात. यामुळे लघवी सहज होते आणि त्रास कमी कमी होत जातो. तीन, गावठी वैद्यांचा अनुभव काय आहे? आपट्याच्या सालीचा काढा पोटाचे त्रास, मुरडा यावरती दिला जातो. फुलांचा रस साखरेसोबत घेतल्यास पोटदुखी कमी होते, नाहीतर ती कायमची नाहीशी देखील होते. चार, त्वचेचे आणि गळ्याचे आजार. जखमेवरती आपट्याची साल लावल्यास आराम मिळतो. गंडमाळा आणि गळ्याच्या आजारासाठी सालीचा काढा व मध उपयोगी ठरत असते. वाताचे आजार असल्यास पानं आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करावी. पाच, आपट्याच्या पानांची इतर फायदे. तापात जर डोकं दुखत असल्यास पानांचा रस कपाळावरती लावतात. यकृताच्या सुजेसाठी मुळांच्या सालीचा काढा उपयुक्त ठरतो. विंचू चावल्यावरती पानांचा वापर केला जातो. पण मित्रांनो, डॉक्टरांकडे जाणं महत्वाचं आहे. मग दसरा सणाच्या निमित्तानं आज आपट्याच्या या पानाबद्दल एक महत्त्वपूर्ण संदेश. दसऱ्याला सोनं म्हणजे आपट्याची पानं लुटली जातात, पण त्याचबरोबर एक झाड लावणं ही देखील खरी परंपरा आहे. आपट्याच्या औषधी गुणांचा योग्य संशोधन करून उपयोग झाला तर अनेकांना आरोग्याचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे होतं आपल्या बहुगुणी आपटा या वृक्षाबद्दलचं खरं सोनं. दसऱ्याच्या सणाच्या निमित्तानं आपण ही माहिती आपल्या मित्रमंडळींना, कुटुंबियांना आणि आपल्या समाज बांधवांना नक्की शेअर करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दसरा सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. राम कृष्ण हरी. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.